मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक दहा मधील भारतीय जनता पक्षाच्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई सुदामदादा नागरे आणि भारतीय जनता कामगार मोर्चाचे माजी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस श्री विक्रम अण्णा नागरे यांनी आज सोमवारी रात्री सव्वा आठ वाजता मुंबई येथे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्रीमती इंदुबाई नागरे आणि विक्रम अण्णा नागरे यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेनेचे नेते विजय आप्पा करंजकर, महानगर प्रमुख बंटी तिदमे, राजू अण्णा लवटे, योगेश मस्के, माजी नगरसेविका सौ हर्षदा संदीप गायकर आदी उपस्थित होते. तर विक्रम अण्णा नागरे यांच्यासोबत आशिष सुरासे, रवींद्र पालवे, मेघराज नागरे व कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. लवकरच अशोकनगर येथे मोठा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांचा प्रवेश सोहळा होणार असल्याचे विक्रम अण्णा नागरे यांनी सन्मान युगला कळविले आहे. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.